नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. आज काँग्रेस नेते rahul gandhi हे सांगली दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यामध्ये शरद पवार उपस्थित राहणार आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे उपस्थित राहणार आहेत. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे हे या कार्यक्रमाला अनुपस्थित राहणार आहेत आणि याची चर्चा सर्वाधिक होते. rahul gandhi, Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडी आहे. मात्र या महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेला शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे अनुपस्थित राहणार असल्यानं सर्वाधिक चर्चा होऊ लागली. सांगलीमध्ये लोकनेते पतंगराव कदम, दिवंगत पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहणार आहे आणि त्यासोबतच त्यांचं लोकतीर्थ हे स्मारक देखील आज लोकार्पण होणार आहे. या स्मारकाचं लोकार्पण आणि पुतळ्याचं अनावरण हे आज rahul gandhi यांच्या उपस्थितीत आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेमध्ये होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आमदार विश्वजित कदम. मग विश्वजित कदम यांनी सांगितल्यानुसार त्यांनी उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिलेलं होतं. मात्र उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे शिवसेनेचे नेते काही कौटुंबिक आणि व्यक्तिगत कारणामुळे उपस्थित राहू शकत नाहीत आणि त्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाला येण्याचं टाळलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांचं नाव हे निमंत्रण पत्रिकेमध्ये नाही असं विश्वजित कदम यांनी सांगितलं. मात्र सांगली आणि काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट हा वाद तसा लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगलीमधून कोण लढणार अशी चर्चा सुरू होती आणि या चर्चेमध्येच जागा वाटपाच्या आधीच शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांचं नाव घोषित केलं आणि या वादाला सुरुवात झाली होती. सांगली हा पारंपरिकरित्या काँग्रेसचा मतदारसंघ आहे असं विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळं सांगली हा मतदारसंघ काँग्रेसलाच मिळाला पाहिजे अशी त्यांची आग्रही मागणी होती. यासाठी ते मुंबई ते दिल्ली काँग्रेसच्या सर्व नेत्यांना भेटले. काँग्रेसच्या नेत्यांना त्यांनी या मतदारसंघाची सर्व पार्श्वभूमी सांगितली. मात्र शिवसेना ठाकरे गटाचा असलेला आग्रह यापुढे काँग्रेसला नमतं घ्यावं लागलं आणि सांगली हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा लागला होता. त्यानंतर सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार होते, तर काँग्रेसचे विशाल पाटील यांनी येथे बंडखोरी केली आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विशाल पाटील हे येथून विजयी झाले. त्यांना जवळपास 5,71,000 मतं मिळाली, तर संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षाचे तिथले तेव्हाचे विद्यमान खासदार जे होते ते दुसऱ्या क्रमांकावर गेले आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेले होते. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचा आणि सांगलीचा हा जो जुना संबंध आहे त्यामुळेच आज उद्धव ठाकरे हे अनुपस्थित राहत आहेत का अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. काही वेळामध्येच हा कार्यक्रम सुरू होणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या, अधिक अपडेट्स तुम्हाला माय महानगर या आमच्या वेबसाईटवरती पाहायला मिळतील. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलवरती या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. या संबंधीच्या अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.